आज होता रविवार. सकाळी बघा इथे रांगोळी काढली, तुळशीजवळ रांगोळी झाली. नंतर आज आपल्या दुसऱ्या चॅनलवर जे आहे ना ते माझी छोटी बागवर, त्याच्यावर मी असे प्लांट दिलेले होते. आज पुण्याला जाणार होते, एक गाडी आली होती आणि एका ताईला पाहिजे होते, त्यांच्याकडे मी पाठवून दिले. आणि असं काहीतरी केलं ना मनाला छान वाटते की आपण आपल्या मेहनतीचं फळ म्हणून मिळत आहे आणि भरपूर मेहनत करावं लागते. नंतर आज कानबाई देवी मातेला दर्शनाला गेलेलो होतो. एका ठिकाणी आम्हाला बोलवलं होतं, ते दर्शन वगैरे घेऊन आलो. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं, मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. नंतर काम केलं.
मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. काल परवाच्या व्हिडिओला मी काल तर काही केला नाही, मी छान आसन बनवलं होतं. बघा आता हे दुसरी फ्रिलसुद्धा आपली लावणं झाली आणि हे इतकं सुंदर दिसत आहे ना, ते कालच्यासारखंच टाकून तुम्हाला दाखवावं लागेल या पद्धतीने. फक्त आता इथे मध्ये एक लेस लावून घेते. सुंदर मला असं वाटतं हे गणपती आसनपेक्षा असं ताटावर वगैरे ठेवायला सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे आपलं. खूप छान झालेलं आहे. लेस इथं पण लावता आली असते पण मी लावली नाही, पण इथं लावते कारण यावेळेस फ्रिल बघा मी अशा पद्धतीने जोडलेली आहे, उलट्या पद्धतीने जोडलेली आहे, म्हणून इथे अशी लेस लावून घेते. आता दोन कलरचं कॉम्बिनेशन होतं हे, येलो आणि हा रंग. तुम्ही एक घेऊ शकता की नाही, वेगळे रंग घेतले ना अजून छान दिसेल. प्लेनमध्ये पण खूप छान दिसेल. मी असं आहे ना हा कापड पहिल्यांदा असा ऑनलाईन बोलवला होता दोन रंगामध्ये.
बघा आधीच्या दिवशी अर्धी फ्रिल आपली झालेली होती, अर्धी म्हणजे खालच्या साईडनं. आता दुसऱ्या साईडनं मी एक प्लेटच्या आकाराने गोल तयार केलेला होता, तो तुम्ही त्या चॅनलवर जाऊन म्हणजे पहिल्या व्हिडिओवर जाऊन बघू शकता. बघा आता या पद्धतीने मी सगळीकडे असे परत एक फ्रिलसाठी अशी तयार करत आहे अंदाजाने आणि ते मधातल्या भागावर लावायची आहे मला. हे आहे ना गणपती आसन किंवा कोणत्याही पूजेला आपण मध्ये ठेवू शकतो, फळं ठेवायचं असेल मधात फळे ठेवू शकतो. अशा पद्धतीने खूप छान दिसणार आहे. आणि ताटावरचं एक हे म्हणून सुद्धा कवर म्हणून सुद्धा कुठं नेऊ शकतो आपण पूजेला वगैरे. इतकं छान दिसायला लागलं आणि घरच्या घरी थोड्या गोष्टीचाच उपयोग करून मी केलेला आहे पूर्ण. आणि हे फ्रिल तयार केली आणि आता त्याला जोडायची होती, तीच तयार होती. आज रविवार असून भरपूर असा वेळ मिळाला होता, कारण आज स्वयंपाकाचं काम जरा कमी होतं, म्हणजे आम्हीच असल्यामुळे आता आज थालीपीठ वगैरे असंच बनवलं, नाहीतर मग असं वेगळी भाजी करा हे करा असं चालू राहते. आणि नाश्त्यालासुद्धा पोहेच झाले होते आज आणि म्हणून वेळ मिळाला. आणि पूर्ण फ्रिल तयार झाल्यानंतर मी ते बघा आता या पद्धतीने जोडून घेणार आहे लगेच. आणि इथं आहे ना मी शेवटचा भाग जो होता ना तो सुद्धा जोडून घेतलेला आहे. तो आता पहिले आलेला व्हिडिओ थोडे मागे पुढे झालेले आहे. फ्रिल लावल्यावर जे राहते ना बघा, फ्रिल या पद्धतीने लावली होती. यावेळेस आहे ना मी अशी सरळच लावलेली आहे ठेवून, कारण मला लेस लावायची आहे. जिथं मी गोल तयार केला होता त्याच्यावर अशी गोल गोल पद्धतीने लावत गेलेली आहे फ्रिल. आणि मधला जो राहील ना आता मी उलट्या साईड करून नाही लावली आज यावेळेस फ्रिल, कारण मला हे वरून आहे ना याला एखादी लेस लावायची आहे. आता सध्या मला तो रंगाची लेस मिळाली नाही म्हणून मी राहू दिली, पण इतकं छान दिसत होतं बघा. असे दोन फ्रिल झालेले आपल्या याला. आणि पुढे दाखवते तुम्हाला कसं झालं. तर तुम्ही पण अशा सोप्या पद्धतीने करू शकता घरच्या घरी अंदाज लावून. पहिल्यांदा चुकलं तरी दुसऱ्या वेळेनं बरोबर येत असते, आपण माफ करतो. घरच्या घरी केल्यावर आहे ना कितीही आपण पद्धतीने करू शकतो, प्रॅक्टिस करू शकतो. चौकोनीसुद्धा या पद्धतीने आपण बनवू शकतो.
काही दिवसांनी मला वाटलं तर बनवेल मी. आणि बघा आता एक असं छान तयार झालेलं आहे. हे वेगवेगळ्या पद्धतीने मग उपयोगाला करू शकतो आपण घरच्या घरी वस्तू बनवलेले. आणि आता हे बघा ह्या असं दिसतं होतं पूर्ण. आता गोल झाल्यावर दाखवते. बघा अशा दोन फ्रिल झाले. आता मध्ये एक लेस लावू शकतो आपण आणि किती सुंदर दिसत आहे ना हे. या पद्धतीने छान झालेलं आहे. उपयोग आता बऱ्याच सणांना होईल याचा. आणि बघा या पद्धतीने इथे लेस लावायची आहे मला, ते तुम्हाला दाखवते. आणि एका साईडने आहे ना मी त्याला असं पिकोसुद्धा केलेला होता लावायच्या पहिले. ते व्हिडिओ थोडे मागे पुढे झाले त्याच्यामुळे मी आता तुम्हाला पिकोचं दाखवत आहे. म्हणजे खालच्या साईडने पिकोची मशीन आहे तर पिको करून घेतला, नाही तर बारीक शिलाईसुद्धा आपण मारू शकतो. पण आहे मशीन तर मग मी पहिले पिको करून घेतलेला होता. आणि बघा आज बरेच पेटीकोट पण उसवलेले होते ना, त्याच्यावरसुद्धा शिलाई मारून घेतल्या. कारण हे छोटे छोटे काम आहे ना, जेव्हा आपल्याला वापरायचं काम पडते ना तेव्हाच लक्षात येते, तोपर्यंत आहे ना असंच राहते उद्या करू उद्या करू. म्हणून म्हटलं चला आज 2-3 पेटीकोट होते ते सगळ्या याच्यावर शिलाई मारून घेतले. आणि पिको फॉललासुद्धा 3-4 साड्या आणल्या, ते आणायला गेली होती. आणि उद्या वगैरे बघा ना आता पिको फॉल जसं झालं तसं थोडं थोडं करत राहीन मी. आणि आज असे भरपूर शिवण्याचे कामं झाले ना, त्याच्यामुळं खूप छान वाटलं. असं काम झालं ना करायच्या पहिले कंटाळा येते, पण ते झाल्यावर मात्र खूप छान वाटते. एकदा करायला लागलं ना मग मनाला उत्साह येते, नवीन नवीन करावं वाटते, पण नाही केलं ना तर करावंच वाटत नाही, असं आहे आपल्या मनाचं. आणि अशा होता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा ना. आवडलं तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांच्या मैत्री दिनाचे तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.